सोलापुरात भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांच्या कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईलनं अपहरण झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी हे अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आहे. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या Gopichand Padalkar यांच्या समर्थकाचं नाव आहे. अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. संशयित आरोपी हा अमित सुरवसे यानं यापूर्वी आमदार गोपीचंद पडळकरांच्या गाडीवर हल्ला सुद्धा केला होता आणि त्यानंतर शरणू हांडेनं त्याच्या समर्थकांसह 2021 साली राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाची तोडफोड केली होती. 6 महिन्यांपूर्वी शरणू हांडे यानं अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. सुरवसे हा आमदार रोहित पवार यांचा कार्यकर्ता आहे असा आरोप सुद्धा आता केला जातोय. सोलापुरातील MIDC मधल्या पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा प्रयत्न केल्या प्रकरणामध्ये 4 पेक्षा अधिक जणांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय.
7 जण होते.
हं. कुठं नेले?
आ?
कुठं नेले?
मला पण काय गाडीत बसून झोपले होते मला आडवं.
हं.
मूर्तीला काहीतरी डिपार्टमेंट येऊन पकडले.
कशानं मारले? हातात काय होते हत्यार?
आपलं कोयता होती
हं.
आणि हॉकी स्टिक होतं आणि तलवार होती ते.
हं. हं. किती जण होते?
7 जण.
हां.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा. अभिषेक, जुना वाद, त्यानंतर मारहाण, अपहरण या संपूर्ण याच्यामध्ये आता पोलिसांनी सुद्धा अटक जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सुरुवात केलेली आहे. काय नेमकं हे एकूण प्रकरण आहे?
एकंदरीत जर आपण पाहिलं तर शरणू हांडे आणि अमित सुरोसे यांचा थोडासा यापूर्वीचा राजकीय संघर्ष देखील आपल्याला पाहायला मिळतोय. शरणू हांडे जे आहेत ते आमदार Gopichand Padalkar यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, तर अमित सुरोसे जे आहेत ते आमदार रोहित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. या अगोदरसुद्धा काही प्रमाणात त्यांच्यात बाचाबाचीही झाली होती आणि त्यातनंच हा प्रकार घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत शरणू हांडे याला कालच सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. आता सध्या त्याच्यावर Solapur शासकीय रुग्णालयातील ICU विभागामध्ये उपचार हे सुरू आहेत. मात्र एकंदरीत पाहिलं तर शरणू हांडे याला गंभीर पद्धतीनं ही मारहाण करण्यात आली होती आणि या घटनेनं सोलापुरात एकच खळबळ माजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत पोलिसांच्या खबरदारीमुळे शरणू हांडे याचा जीव वाचल्याचं देखील बोललं जात आहे आणि याच घटनेचा गांभीर्य ओळखत आमदार Gopichand Padalkar हे आज सोलापुरात दाखल होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं हा संघर्ष आणखी वाढणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. एकंदरीत आता आमदार रोहित पवार असतील आणि Gopichand Padalkar असतील यांच्यातला वाद वाढण्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं आता नेमकं पुढं काय होणार, आता आरोपींना सध्या तरी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, मात्र त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार Gopichand Padalkar यांनी पोलिसांकडे केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.